जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
गंगापूर मुकणे आणि दारणा धरणामधून महापालिकेकडून नाशिक शहरासाठी पाणी पुरवठा घेत असताना जलसंपदा विभागाकडे पाणीपट्टी अदा न केल्यानं ही पाणीपट्टी जीएसटी अनुदानामधून कपात करून देण्याचा प्रस्ताव जलसंपदा विभागाकडून राज्याच्या नगरविकास विभागाकडे करण्यात आला होता. अनेक वेळा महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं अनुदान कपात करण्याला विरोध करताना अशा पद्धतीनं अनुदान कपात अमान्य असल्याचं म्हटलं होतं. महापालिकेच्या जीएसटी अनुदानाचा वार्षिक आकडा हा जवळपास एकशे पंधरा कोटी रुपयांचा असून शासनाकडून मासिक स्वरूपात अनुदान महापालिकांना प्राप्त होतं. मात्र जीएसटी अनुदानामधून जलसंपदा विभागाची पाणीपट्टी अदा करण्यात यावी असा प्रस्ताव करण्यात आल्यानंतर जीएसटी अनुदानामधून जलसंपदा विभागाला पाणीपट्टी अदा केली तर महापालिकेला वर्षाकाठी जवळपास साठ कोटी रुपयांची झळ सहन करावी लागणार असल्यानं महापालिकेनं या प्रस्तावाला सरळ नकार दिलाय. दरम्यान पाणी पुरवठा आणि यांत्रिकी विभागानं या प्रकरणी ठोस भूमिका घेत जलसंपदा विभागाने लादलेली पाणीपट्टी अमान्य केली आहे. दरम्यान या प्रकरणी शासनाच्या नगरविकास विभागाकडे पत्रव्यवहार केला जाणार असल्याची माहिती यांत्रिकी विभागाकडून देण्यात आली आहे. जलसंपदा विभागानं महापालिकेला पाणीपट्टी भरण्यासंदर्भात अनेक वेळा नोटीस देखील बजावली, मात्र महापालिकेकडून पाणीपट्टी अदा करण्यात आली नाहीये. दरम्यान महापालिकेच्या अमान्यतेच्या भूमिकेवर आता शासन काय निर्णय घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.